नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप आणि शिंदे गटाने केली सर्वात मोठी चूक. उद्धव ठाकरेंना 2024ला मुख्यमंत्रीपदावरती बसवण्यात नार्वेकरांचा सर्वात मोठा हिस्सा. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून येथे सर्वात मोठी अपडेट. नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे? उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि धनुष्यबाण आणि उद्धव ठाकरेंची आमदारांना अपात्र न करणे शिंदे गटाला सर्वात पडणार महागात. मित्रांनो, भाजपची खेळी त्यांच्यावरच उलटणार. नेमकं काय सांगताय राज्यातील राजकीय जाणकार, ज्येष्ठ वकील आणि महाराष्ट्रातील जनतेच्या ग्रामीण भागातील रिपोर्ट. मित्रांनो, सध्या राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना देशभरात एकटं पाडण्याचा प्लॅन भाजपने शिंदेंना हाताशी धरून सुरू केला. मात्र सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची गेल्या काही दिवसांपासून जी सहानुभूतीची लाट होती, आता त्यामध्ये जवळजवळ 5 पट वाढ झाली आहे. याचीच आता भाजपच्या गटात भयान भीती निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरे आता जर विधानसभा निवडणुका झाली तर 2024ला ठाकरेंना पहिला मुख्यमंत्री म्हणून पसंती मिळते. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची शिवसेना फोडल्यानंतर आता पक्षही दिला, त्यामुळे ठाकरेंच्या प्रती महाराष्ट्रामध्ये प्रचंड आणि वादळाची सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. या लाटेत भाजपसह शिंदे गट भुईसपाट होईल अशी शक्यता सध्या जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळेच 2024ला लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठाकरेंचा सर्वात मोठा विजय मानला जातोय. धन्यवाद.